नमस्कार, मी जया कुणाल दांडके आणि मला एक सांगताना खूप आनंद होत आहे की आमच्या मंगलाक्षी इव्हेंटचा आता आम्ही दोनशेवा प्रोग्राम पूर्ण केलेला आहे आणि हे सर्व माझ्या ग्रुपच्यामुळे आणि आपल्या लोकांच्या सहकार्यामुळेच झालेलं आहे.
आमच्या इव्हेंटचे पूर्ण दोनशे एपिसोड पूर्ण झाले, त्याचं आज आम्ही सेलिब्रेशन केले द्वारकामाई या हॉटेलमध्ये आणि खूप एन्जॉय केला आणि खूप आनंद झाला.
नमस्कार, मी जया संतोष कोकरे, मंगलाक्षी इव्हेंटची सदस्य आहे आणि आज आमचे दोनशे events पूर्ण झाले आहे. अ, त्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि आम्ही आमची सगळी टीम खरंच खूप छान आहे आणि सपोर्टिव्ह आहे आणि अ, तुमचं सगळ्यांचं प्रेम आम्हाला असंच भेटत राहो आणि आमची उत्तरोत्तर प्रगती होत राहो, हीच तुमच्या अ, कडून मला अपेक्षा आहे. धन्यवाद.
प्रवीण पोटे. मंगलाक्षी इव्हेंटचा आज दोनशे एपिसोड आमचे कंप्लीट झालेले आहेत. इतके सारे प्रोग्राम करून खूप छान वाटत आहे. लोकांचा म्हणजे आम्हाला सेल्फ कॉन्फिडन्स वाढवला वाढला आहे आणि सोबतच आम्हाला लोकांचा भरभरून प्रतिसाद पण मिळत आहे. याच्या पुढेही आम्ही असेच इव्हेंट करू, असे तुमच्या सदिच्छा हव्या.
नमस्कार, मी चे प्रिया चेतन पाटील. आमचे मंगलाक्षी इव्हेंटचे दोनशे एपिसोड पूर्ण कंप्लीट झालेले आहेत events, त्याच्यामुळे खूप जास्त छान वाटते आणि पुढे पण जे events येतील त्याला पण आम्ही असेच हे करू, चांगलं प्रोत्साहन देऊ.
नमस्कार, मी माधुरी कुलाबकर, मंगलाक्षी इव्हेंटची सदस्य. आज आमचे दोनशे एपिडो एपिसोड कंप्लीट झालेले आहेत आणि त्याची आम्ही celebration party केलेली आहे. आतापर्यंत आम्ही सगळ्यांना गुड्स सगळे इव्हेंटमध्ये जे काही सा ते सादर करत होतो ते अगदी चांगल्या रीतीनेच करत होतो, पण यानंतर सुद्धा नवीन नवीन कल्पना आम्ही आपल्यासमोर मांडणार आहे आणि आम्हाला असेच छान छान इव्हेंट मिळतील ही आशा मला नक्कीच आहे. आमच्या मॅमचा सपोर्ट आम्हाला.
मी भावना जाधव, मी मंगलाक्षी इव्हेंटची सदस्य आहे. आज आमचे दोनशे events कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल मीनाक्षीताईचे खूप खूप आभार.
सर्व टीमचे खूप खूप अभिनंदन आणि असेच आम्ही सगळे सोबत राहू आणि पूर्ण टीम समोर नेण्याचा प्रयत्न करू आणि मॅमचा सपोर्ट आम्हाला आहेच.
नमस्कार, मी मीनाक्षी फिरके, मंगलाक्षी इव्हेंटची संयोजिका. आज आम्ही सेलिब्रेशन केलं होतं कारण की आमचे मंगलाक्षी इव्हेंटचे दोनशे events कंप्लीट झाल्यामुळे. आणि हे एक व्यक्तीचं फ मेहनतचं फळ नाही आहे, सगळी टीम वर्क असते आणि टीम मिळून जेव्हा काम करते ना तेव्हा एक वेगळाच आनंद मिळतो. आणि सर्व माझे टीमचे मेंबर्स खूप छान आहे, खूप मन लावून काम करता आणि त्यांचा आनंद बघून मलासुद्धा आनंद मिळतो. आणि सगळ्यांना मी हेच सांगते की आपण ज्यांच्यासाठी काम करतो त्यांचा आनंदच आपला आनंद आहे आणि हे त्यांनी पक्कं पकडून ठेवलेलं आहे. त्यामुळेच हा सक्सेसचा टप्पा आम्ही पार करू शकलो. आणि पुढे पण तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा आम्हाला हव्यात आहे. आमच्या सख्या खूप मेहनत करता आहे, तर त्यांना तुमचे शुभेच्छांची खूप गरज आहे. धन्यवाद.